तर मारकडवाडी विरोधामध्ये इंदापूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. अजित पवार गटाचे प्रवक्ते शशिकांत तरंगे यांनी हे आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधींना मारकडवाडीमध्ये येण्यास मज्जाव करावा अशी भूमिका तरंगे यांनी मांडली आहे.
ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला देशाचे नेते शरदचंद्र पवार हे आज मारकडवाडी येथे ईव्हीएमच्या विरोधात सभा घेऊन एक प्रकारे सरकारला इशारा देण्याचा प्रयत्न केला. तर दुसऱ्या बाजूला आज इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी गावामध्ये ईव्हीएमच्या संदर्भात घोड्यावरून मिरवणूक काढून ईव्हीएमची येथील नागरिकांकडून मिरवणूक काढली गेली. तर त्या संदर्भात आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शशिकांत तरंगे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल यावर?
महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निकालावरून महाविकास आघाडीने अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण सुरू केलं. पराभव मान्य न झाल्यामुळं ही मंडळी अत्यंत वैफल्यग्रस्त झालेली आणि म्हणून त्यांनी मारकडवाडीमध्ये जो पॅटर्न सुरू केला आणि व्ही एम मशीनला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. यांनी जर वास्तविक पाहता जनतेमध्ये गेले, जनतेची कामं केली, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला असता आणि त्या त्या गावातला जर विकास केला असता तर निश्चितपणे ह्यांच्या बाजूने कौल लागला असता.